शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण संजय जगताप यांच्या शेतामध्ये आहोत. गेली दोन तीन वर्ष तुम्ही त्यांच्या शेतातले बरेच व्हिडिओ बघताय. आजचा हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण खास आहे की सात फूट सरीतलं लागवडीचं अंतर आणि त्यांचा अनुभव ह्या लागवडीच्या अंतराबाबत काय आहे. कारण काय, बरेच शेतकरी लागवडीचं अंतर वाढवायला धजावतात आणि शेतकऱ्यांना वाटतं की लागवडीचं अंतर वाढवलं तर ऊसाचं उत्पादन येणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सध्या आपण ज्या जमिनीमध्ये उभा आहे ती जमीन एकदम हलकी, माती एकदम थोडी, खाली जर जास्त गेलं तर खडक लागतोय अशा पद्धतीची जमीन आहे. आणि ह्या अशा हलक्या जमिनीमध्ये सुद्धा सात फूट सरीतलं अंतर ठेवून हे ऊसाची लागवड केली आणि आज झालेत एकाहत्तर दिवस ह्या प्लॉटला. पाण्याचं व्यवस्थापन जे आहे ते पूर्णपणे ड्रीपच्या माध्यमातूनच ह्या सगळ्या प्लॉटचं नियोजन आपण केलेलं आहे. जमीन अतिशय हलकी आहे, पाण्याचं नियोजन सगळं ड्रीपनं आहे, अजिबात ह्याला पाटानं पाणी दिलेलं नाही आणि तणांचा बंदोबस्त देखील तणनाशकाचा वापर ह्या प्लॉटला काही केलेला नाही. सगळं म एकदाच फक्त मजुरांच्या सहाय्यानं काढले आणि आत्ता काय केलं आहे, फक्त काकरीतलं तण काढले. आपल्याला संजय अण्णांच्याकडे हे जाणून घ्यायचं आहे की सात फूट सरीमध्ये आत्तापर्यंत त्यांना दिसलेले फायदे काय आहेत. वकील साहेब नमस्कार.
नमस्कार.
आता तुम्ही गेली जवळपास एक पाच सहा वर्ष झालं ऊसामध्ये वेगवेगळे प्रयोग करताय आणि मला वाटतं की हे तिसरं चौथं वर्ष असेल, सात फुट चौथं वर्ष चौथं वर्ष आहे सात फुटावर जाण्याचं.
चौथं चौथं वर्ष सात फुटाचं.
ट्रॅडिशनल पद्धतीची लागवड पाच फुटाची आणि ह्याची, ह्याच्यामध्ये काय छोटे बदल जाणवले ह्याच्यामध्ये तुम्हाला?
सात फुटाने मी अपघाताने गेलो.
हां
काय झालं होतं, मी जैनची केळीची रोपं बुक केली होती आणि त्या वर्षी अचानक सरी वगैरे, पूर्वी सरीमध्ये आपण करायचो, तर त्या वर्षीच सात फुटाची सरी सोडली होती, परंतु अचानक रोप मिळणार नाही असं कळलं आणि दोन तीन महिने काय रोप येत नाही, मग तो सीझन पूर्ण पुढं जात होता.
हां बरोबर बरोबर हां बरोबर. हां
म्हणून मग काय करायचं, मग आता ऊस लावायचा, ऊस लावायचा तर आहे ह्या सरीला लावायचा म्हटलं तर तो साडेतीन फुटाने करावा लागला असता.
हां बरोबर बरोबर.
मग म्हटलं बघूया एक वर्ष सात फुटाने करून काय करावं होतंय ते.
<laughs> हां हां
सात फुटामध्ये फक्त मी एक केलं, पाच बाय दोन दोनमध्ये जी संख्या मिळ लागते आपल्याला तर तीच संख्या सात बाय दीड करून
हम्म, हम्म. ठेवली, म्हणजे दहा ऊस एका गड्ड्यामध्ये,
एक एका ह्या एका ह्याला दहा ऊस आले की आपलं चाळीस हजार ऊसाचं गणित बसतंय, अशा हिशोबाने ती संख्या मेंटेन केली.
दहा गणित बसते. बरोबर बरोबर.
फक्त दोन लाईनमधलं अंतर वाढलं, पण त्याचा फायदा असा झाला की पहिल्याच वर्षी आपल्याला पंच्याण्णवचं ॲव्हरेज बसलं तिथं, आणि दोन सरीमधलं अंतर वाढल्यामुळं सूर्यप्रकाश आपल्याला बराच काळ तळापर्यंत मिळतो, जमिनीवरती बराच काळ सूर्यप्रकाश मिळतो.
हम्म. मिळालं. बरोबर. मिळतोय. हम्म.
त्याच्यामुळं संख्या मेंटेन ठेवली तर जाडीचं गणित आपल्याला फार काही जाडीसाठी वेगळं करावं लागत नाही.
हम्म. करावं लागत नाही. बरोबर.
हा त्याच्यातला महत्त्वाचा फायदा आहे.
काय काय
आणि ज्यावेळेस आपण पाचट काढल्यानंतर रू तुमचं कोंब निघायला एक सोपं जातं आणि ते कोंबाचं संख्याही जास्त राहते सात फुटामध्ये.
कोंब कोंबऱ्या. बरोबर बरोबर. <clears throat> पाण्याचं व्यवस्थापन सोपं जाते का सात फुटामध्ये?
पाणी तर आहे सात फुटामध्ये.
ड्रिपनं.
फायदा काय होतोय, आपण
हां. बेड
पक्की बांधणी केल्यानंतर असं तीन साडेतीन फुटाचं बेड होतंय आणि बेडवर वरती आपण लॅटरल ठेवतो, त्याच्यामुळं तुमच्या म ऊसाच्या बुडक्याच्या जवळ आपण पाणी देऊ शकतो.
बेड तयार होते. ड्रिपची लाईन ठेवते. बरोबर. बुडक्यामध्ये पाणी देत. ओके.
त्याच्यामुळं अगदी कमी पाण्यामध्ये सुद्धा ऊस येतो आणि बुडक्यामध्येच फक्त पाणी दिल्यामुळं मधल्या भागात आपल्याला तणाचा वगैरे काय अडचण येत नाही,
व्यवस्थापन चांगलं होतं. तणाचा अडचण येत नाही. बरोबर. आता म्हणजे हितनं पुढचं म्हणजे समजा आत्तापर्यंत आपण सात फुटामध्ये हे बदल सगळे बघितलेत की लागवडीचं अंतर वाढवल्यामुळं फुटव्याला जाडी चांगली येते, सूर्यप्रकाश चांगला मिळतो, कॉम्पिटिशन कमी होते, पाण्याचा बंदोबस्त चांगला होते. अजून ह्याच्यामध्ये काही गोष्टी ॲड मी करेल की जर तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल फवारणीसाठी, ब्लोअर वगैरे असेल तर या सात फुटाच्या मोठ्या सरीमध्ये तुम्ही ट्रॅक्टर वगैरे चालवू शकताय, त्याला तुम्ही फवारणी ब्लोअरनं वगैरे करू शकताय, काही अडचण अजिबात येत नाही.
फवारणी करू शकतो.
आंतरमशागत करायला मोठ्या ट्रॅक्टर चोवीस एच पी किंवा अठ्ठावीस एच पीच्या अतिशय सोपं जातं आहे. आणि ऊस तुमचा सहा सात महिन्याचा आहे तोपर्यंत देखील तुम्ही ब्लोअरनं किंवा साधा जरी एस टी बी मागं बसवला ट्रॅक्टरला तरी त्यानं फवारणी करू शकताय. आणि इथं तुम्हाला काय होते, खर्च तुमचा कमी होतोय, मजुरांवरचा खर्च आपल्याला कमी व्हायला मदत होते. त्याच्यानंतर उत्पादनामध्ये काय बदल मग परत पंच्याण्णवच्या नंतर परत दुसऱ्या वर्षी?
पंच्याण्णवच्या दुसऱ्या वर्षी मग केळीचा बेवड होता, तर त्यामध्ये एकशे अडोतीसचा उतारा बसला.
हां
साडे चौदा महिन्यामध्ये ऊस गेला होता आपला तो.
बसला. बरोबर. म्हणजे चौदा पंधरा महिन्यामध्ये एकशे अडतीस टनाचा उतारा या सात फुटाच्या सरीमध्येच त्यांना बसला. आणि माळेगाव साखर कार साखर सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रात एक इतिहास घडला की एकशे अडतीस टन उतारा काढणारे किंवा शंभर टनाच्या पुढं पोहोचून चांगला उतारा घेणारे विक्रमवीर शेतकरी म्हणून ते पुढं आले. सात फुटाच्या सरीत अजून काय बदल करावे असे वाटतात काय तुम्हाला? बदल म्हणजे ह्यामध्ये ह्या गोष्टी अजून आहेत का, त्या बदलायला पाहिजेत असं काय सध्या चालू आहे त्याच्यात?
नाही, सध्या तरी तसं काय वाटत नाही.
काय नाही, सध्या चालू आहे ती येत्यात त्या बदल.
जशा अडचणी येतील काय होतील त्याच्यावरती आपण मार्ग काढू शकतो.
बरोबर. या वर्षीच्या लागवडीचा काय अनुभव?
यावर्षी जी चांगली लागवड आहे, आता आपलं एकाहत्तर दिवसाचा हा प्लॉट आहे, याच्यामध्ये आपण दोन वेळा बेसल डोस दिलेला आहे, काही थोडेफार ड्रीपमधूनही दिलेले आहेत आणि दोन वेळा मातीची भर लावलेली आहे.
हम्म. बरोबर बरोबर. ड्रिपनं. हां. बरोबर.
आता एक चार पाच दिवसामध्ये थोडंसं ऑर्गॅनिक खत म्हणजे शेणखत, मळी, कोंबडी असं एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे.
कोंबडी खत
तर ते खत आणि बेसल डोस एक थोडासा असं टाकून आता तगारणी करायचा विचार आहे एक चार पाच दिवसामध्ये.
टाकायचं चालू. बरोबर. तुम्हाला थोडक्यात दाखवतो मी, इकडच्या बाजूला या जरा जवळनं कॅमेरा दाखवा. आज ऊसाचं वय झालंय जवळपास एकाहत्तर दिवस. माती जर बघितली खाली, ही माती बघा किती चुनखडीचं प्रमाण आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला जाणवल. अतिशय मोठे मोठे खडक तुम्हाला चुनखडीचे ह्याच्यामध्ये बघा अशा पद्धतीने दिसतील. म्हणजे जमिनीची गुणवत्ता तुम्ही बघितला तर जमिनीची गुणवत्ता प्रतिकूल आहे आणि अशा परिस्थितीमध्ये देखील वकील साहेबांनी अतिशय सुंदर नियोजन केलंय. कोंबांची तुम्ही जाडी वगैरे बघू शकताय. कोंबांची जी शायनिंग पाहिजे, जे लस्टर पाहिजे, वरच्या पानातलं अंतर पाहिजे किंवा पानाची रुंदी पाहिजे, हे तुम्हाला कशा पद्धतीने जाणवते सात फुटाच्या सरीमध्ये. माती योग्य पद्धतीने ह्याच्यामध्ये अशी ढकलल्या प्रत्येक ठिकाणी, त्यामुळं सत्तर दिवसात ऊस कांड्यावर आला. इथं दिसतोय तुम्हाला, हे बघा सत्तर दिवसामध्ये ऊसानं कांड धरले, एकाहत्तर दिवस झाले, सत्तर दिवसामध्ये कांड धरले. आता ह्या कांड्याची लांबी कमी आहे, आता ही लांबी पुढं पुढे गेल्यावर वाढत जाते. आता इथंपर्यंत आपल्याला भरणीच्या वेळेला हा ऊस मुजवायचा आहे, तो इथंपर्यंत मुजणार आहे आणि जाडी पण अजून ऊसाला खूप चांगल्या पद्धतीने येणार आहे. आजचं वय त्याचा सत्तर दिवस एकाहत्तर दिवस फक्त आहे. तर ह्या अशा पद्धतीने सध्या प्लॉटची कंडिशन आहे. माझ्या मागे इथं बघू शकता तुम्ही, हे बघा. आणि आपल्याला एका गड्ड्यामध्ये आठ ते नऊ ऊस ठेवायचे आहेत, तेवढी ऊसाची संख्या ह्याच्यामध्ये भेटते बघा. एक दोन सशक्त मोजतोय, तीन चार पाच सहा सात आठ आणि हा एक नऊ. हे बारकं सारखं आहेत. हे काय कोंब पूर्ण जर तुम्ही भरणी करताय तर ते भरणी करायच्या वेळेला मोजून जाणार आहे. संख्येचं नियोजन बघा, गणित सत्तर दिवसामध्ये संख्येचं नियोजन आपण व्यवस्थित इथं गाठले. काही ठिकाणी जिथं माती कमी आहे आणि जास्त खडक आहे अशा ठिकाणी काही थोडे पॅच थोडे बसलेत, पण ते पण आता आता खता खताचं नियोजन आपण करायला ते सुद्धा उचलून येतील, कारण प्रत्येक शेत काय सगळं प्रत्येक शेतकऱ्याचं एकसारखं नसतं. आणि इथं तर पूर्णपणे खडक आहे, हे अशा जमिनीमध्ये असं ऊसाचं पीक आणणं म्हणजे ही एक चॅलेंजिंगच गोष्ट आहे. ते अतिशय सुंदर पद्धतीने वकील साहेबांनी केले. वकील साहेब, शंभर टन ऊसाचा उतारा काढणं बऱ्याच तरुण पोरांना किंवा शेतकऱ्यांना अतिशय अवघड वाटतं, पण या सात फुटाच्या सरीमध्ये हे कितपत शक्य आणि किती सोपं आहे हे जरा थोडक्यात आता तुमच्या अनुभवातून सांगा.
नाही, सात फुटामध्ये तुम्ही शंभर टनाचा टप्पा इतर साडेचार किंवा पाच फुटापेक्षा लवकर गाठू शकताय.
हां,
फक्त सा लागण करायच्या अगोदर एक सहा महिने तुम्ही डोक्यात घ्यायला पाहिजे की आपल्याला ह्या क्षेत्रामध्ये लागण करायची, आणि त्या दृष्टीने मग त्याच्यामध्ये अगोदर पीक कुठलं करायचं आणि पाचट गाडणे, तसेच बेवडाचं पीक करणे, ह्या गोष्टी एक पाच सहा महिने अगोदर फॉलो केल्या.
करायचं करायचं बरोबर बरोबर. हां केल्या पाहिजे. बरोबर.
आणि नंतर ऊस लागवडीनंतर चार महिने वेळच्या वेळी प्रत्येक पॉईंटला तुम्ही ते दिवसावरती, म्हणजे डॉक्टरांनी आम्हाला शिकवलं दिवसावरती म्हणून, पूर्वी आम्ही ऊसाचं गणित महिन्यावरती करायचो, डॉक्टरांच्यापासून आम्ही दिवस मोजायला लागलो.
वेळी काम केलं. <laughs> बरोबर. म्हणजे योग्य वेळी योग्य काम आपण Ganna Master तंत्रज्ञानात सांगतो बघा, ते योग्य काम जर झालं तर कुठलीही अडचण ह्या ऊसाच्या उत्पादनामध्ये शंभर टनामध्ये येत नाही. या प्लॉटला आपल्या Ganna Master किटच्या आपण दोन आळवण्या केलेल्या आहेत, आता तीन फवारण्या पण ह्या प्लॉटला फवारण्या आता झालेल्या आहेत.
तीन फवारण्या झालेल्या आहेत.
त्याच्यानंतर आता रिकवर आणि मास्टर केनच्या फवारण्या देखील आपल्याला इथनं पुढच्या ह्याच्यात घ्यायचं आहे. तणाच्या बाबतीत काय आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना वाटेल तण बरंच झालेलं दिसते. काय आहे तण आता ह्याच्यामध्ये पूर्ण तगारणी करायची म्हणजे रोटावेटर घालायचं आणि बा बांधणी करून घ्यायची आहे, त्यामुळे या तणाकडे जास्त विशेष लक्ष दिलेलं नाही. पण तुम्ही जर बुडक्यामध्ये बघितलं ऊसाच्या कुठं तण दिसते का, मजुराच्या साह्यानं बुडक्यामधलं सगळं तण आपण काढून घेतलंय आणि हे एवढा पट्टा आता इथनं रोटावेटर चालणारच आहे, त्यामुळं ह्या तणाला काही विशेष करायची गरज नाही. तणनाशक मारायला पाहिजे का असं वकील साहेब मला आल्यावर म्हणले, पण काही गरज नाही, तणनाशक मारायची काही गरज नाही. बरोबर हे ह्याचं हिरवईचं खतच होऊन जाणार आहे म्हणा, बिया यायच्या आधी आपण ते नियोजन करणार आहे. त्यामुळं तणांचा बंदोबस्त करणं सात फुटाच्या सरीमध्ये अवघड नाही. आता दोन तीन दिवसात ह्याच्यामध्ये ट्रॅक्टरच चालणार आहे, त्यामुळे तणांचा बंदोबस्त योग्य पद्धतीने होऊन जाईल. पण फक्त एकच गोष्ट बघण्यासारखी आहे, अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये चुनखडी असणाऱ्या जास्त जमिनीमध्ये तुम्हाला फेरस किंवा झिंकची डिफिशियन्सी ह्याच्यामध्ये तुम्हाला कुठं दिसते का बघा, कारण त्याचा बंदोबस्त योग्य पद्धतीने केला आहे. सुरुवातीला काही स्टेजमध्ये अतिशय जास्त डिफिशियन्सी ह्याच्यामध्ये तुम्हाला आपल्याला दिसत होती, पण फवारणीनंतर ही पूर्ण कमी झाल्या. तर हे नियोजन जमलं पाहिजे. सात फुटाच्या सरीचा योग्य प्रयोग योग्य पद्धतीनं वापर जरूर करा. तुम्हाला ऊसाचे एकरी शंभर टन उतारा ह्या पद्धतीमध्ये जरूर येईल. Ganna Master तंत्रज्ञानात आपण सांगतो लागवडीचं अंतर जेवढं वाढवाल तेवढं तुम्हाला लागवडीचं अंतर वाढवल्यावर ऊसाचं उत्पादन चांगल्या पद्धतीने यायला मदत होणार आहे. त्या पद्धतीने नियोजन करा. भेटू परत नवीन व्हिडिओत. हा जर प्लॉट कोणाला पाहायचा असेल तर हा प्लॉट पणदरे या गावापासून सोनकसवाडी हे गाव आहे, पण पणदऱ्यामध्ये तुम्ही जर आला आणि त्या गावामध्ये विचारलं संजय वकिलांची ओळख किंवा घर, ते तुम्हाला सांगतील. मोबाईल नंबर मुद्दाम देत नाही, कारण बरेच शेतकरी टाइमपाससाठी फोन करतात आणि काम सोडून त्यांना मोबाईलवर हे करावं लागतं. यासाठी ज्यांना प्लॉट बघायचा आहे त्यांनी पणदरे गावामध्ये या आणि संजय वकील कुणालाही विचारा, त्यांची शेती कुठं आहे ते सांगतील किंवा ह्यांना ह्यांची भेट तुम्हाला इथं होईल. भेटू परत नवीन व्हिडिओ. धन्यवाद.